या निवेदनाद्वारे आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की आमच्या शेतामधील जे अतिवृष्टी पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्या पिकांची पाहणी करून परभणी तालुक्यातील जांब मंडळातील मौजे ठोंबरे पिंपळगाव हे गाव अतिवृष्टी यादीमध्ये समाविष्ट करून सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, नुकसान भरपाई द्यावी, ही कळकळीची नम्र विनंती आम्ही या निवेदनाद्वारे आदरणीय कलेक्टर साहेब यांना केलेली आहे. या निवेदनाद्वारे आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की आमच्या शेतामधील जे अतिवृष्टी पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, त्या पिकांची पाहणी करून परभणी तालुक्यातील जांब मंडळातील मौजे ठोंबरे पिंपळगाव हे गाव अतिवृष्टी यादीमध्ये समाविष्ट करून सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, नुकसान भरपाई द्यावी, ही कळकळीची नम्र विनंती आम्ही या निवेदनाद्वारे आदरणीय कलेक्टर साहेब यांना केलेली आहे.